आता मी इथं पुळूजमध्ये पांडुरंग खरात यांच्या शेतात आलेलो आहे आणि आता त्यांना जी मी मागे एक रूट चार्जर आणि एक पुन्हा 12,500 एक डोस दिलेला आहे, त्यांच्याबद्दल शेतात माहिती बघायला आलो की त्यांना विचारायचं आहे ह्यांच्यापासून काय तुमचा फायदा झाला आणि त्याच्यापासून बेनिफिट काय मिळाला ते तेवढं त्यांना आपण विचारतो. आता तुमचं नाव सांगा.
आता ते
पांडुरंग माधव खरात.
गाव?
मुक्काम पोस्ट पुळूज, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका? ठीक आहे. आज तुम्ही जे ते खतं घेतली आपलं कंपनीची, मायराज कन्याची कंपनी कुठं तुम्ही कशाला वापरलाय?
ड्रॅगन फ्रूटला वापरलं.
ड्रॅगन फ्रूटला आपलं. बरं, काय काय दिलं आपण? 8 पोती लिंबोळी, 8 पोती सेंद्रिय खत दिलं, एक रूट चार्जर दिलं, एक न्यूट्रिशन बॅग दिली आणि ही सगळं त्याला वापरलं एक वेळेस. मग ह्याचा फायदा काय तुम्ही तेवढं सांगू शकता?
चांगला फायदा झाला. 4-5 टन माल निघाला.
चांगला फायदा. 4-5 टन माल निघाला. एक नंबरमध्ये आपला हा रूट चार्जरचा जो काही बेनिफिट आहे आणि सेंद्रिय खताचा जो बेनिफिट आहे तुम्हाला एक नंबरमध्ये मिळालेला आहे.
एक नंबर रिझल्ट मिळाला.
एक नंबरमध्ये रिझल्ट मिळाला. बरं, आता आपण जी काही तुमची जी शेती आहे आत्तापर्यंतची सर्व मिळून त्या सर्व शेतीला आपल्या ह्या सेंद्रिय खताचा फायदा होईल?
होईल, घेणारच आहे.
घेणार आहे तुम्ही?
100.
बरं बरं.